नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश शिगवण पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल Siddhu's travel ब्लॉगमध्ये. <clears throat> बरेच दिवस झाले आपण यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बनवायला वेळ भेटत नाही, हा माझा नेहमीचाच डायलॉग आहे. तर आज आहे, मी आता आलो आहे डायरेक्ट गणप गणपतीला गावाला, म्हणजेच माझ्या गावी निवेंडीला. तर आता इथून आम्ही जाऊ गणपती आणायला आणि आमच्या घरी सुवेर असल्यामुळे आम्ही दोन दिवसांनी गणपती आणतो आहे. तर आज आहे दुसरा तिसरा दिवस, मग आज सुवेर जातो म्हणून आम्ही गणपती आणतो आहे. सुवेर आल्या म्हणजे माझ्या जो दादा आहे सख्खा, त्याला मुलगा झाला. सो तर त्याच्यामुळे आम्ही गणपती दोन दिवसांनी आणलेला. तो आता आपण जाऊया गणपती आणायला. मागे बघू शकता अक्षय शिगवण, तो गणपती घेणार आहे फर्स्ट टाईम. आणि या साईडला प्रणय शिगवण दिसते तुम्हाला. तर जाऊया आता गणपती आणायला. आणि मला व्हिडिओ वगैरे यायची, जेव्हा गावी आलो तेव्हा व्हिडिओ वगैरे काढायला भेटला नाही. तर आता आपण जाऊया गणपती आणूया आणि मग आपण फेस्टिवल. मागे अक्षय शिगवण, तो त्याला झाले दोन दिवस इथे येऊन.
खाना हलवा खाना तुम्ही
आणि इथे बाजूला त्याचा भाऊ मोठा प्रणय शिगवण, त्याला काल आला हा प्रणय. आणि अक्षय
ये परवा आला.
ए
चुकीचं करतोय तू, परत चेक कर.
सॉरी परवा. मला ना आज दोन तीन दिवसाचा जरा मला डेज समजत नाहीत किती कुठे काय
परत एक चल बॅग चल कॅन्सल
तू काय टाकणार नाही, तू वेगळा.
झालं ते. तर आता अक्षय गणपती उचलणार आहे, तर अक्षयचा एक्सपिरियन्स विचारूया, कसं वाटतंय कसं वाटतंय?
फर्स्ट टाइम उचलणार आहे, बघू. जड असेल पण बघू, ट्राय करू.
जड असेल आपण असं असं नको विचार करूया जड असेल, आपला उचलायची जिद्द म्हणजे आपल्या हा हे काय बोलताय
आधीच बोल, आधीपासून ठरवलं, मनापासून ठरवलं, दोन महिन्यापूर्वी ठरवलं होतं की या मला मी घेऊ.
हां, आणि त्याची इच्छा पूर्ण होते या टायमाला,
माझी इच्छा पूर्ण होईल आता असं मला वाटतंय, बघू आता.
घेऊन येईल नक्की तो. चला मग आता आम्ही निघालो गणपती आणायला. बघू शकतात पप्पा निघालोय.
होता होता.
कोण बोलत रे?
पागल.
अरे अरे काय काय स्तोत्र झाला आता.
हा तरी पण कर.
हात आड हात आड कर.
ताट म्हणजे काय आता बांधून ठेवलं नाही मला.
झालं.
म्हणून उचलत नाही त्यांचं बरं बोललं मी त्या शेतांना बघा रस्ता पण सगळे पोरं गेले सगळे ना.
तर आता आम्ही मूर्ती घ्यायला आलो आहे चापेत. अक्षय आणि मी दोघं उचलू आणि ही मूर्ती आवड करा, मूर्ती आहे घेऊन जाऊ.
वाटते आता बाहेर घेऊन जातो असेल लग्नाचं, लग्नात मध्ये चहा पाणी.
हा ते चहा पाणी आपण आला भिकू का विनोद.
कोण विनोद
बोललो मी खाली बघ तरी बोललो आणि तू बघायला आणि उभं राहतात.
आधी बोललासच ना, नंतर बोलला.
ganpati bappa
morya.
तर आता आम्ही गणपती घेऊन चालतोय घरी आणि घरी गेल्यावर बघू कसं आम्ही त्याचं आगमन करतो, मग दाखवतो व्हिडिओमध्ये. आता बघा
नाही नाही
मान सरळ ठेवायची.
मान सरळच आहे माझी.
नाही.
अरे
हॅलो, घरी आहे? होय होय. मंगलमूर्ती, एक दोन तीन चार. बोला ना.
गणपतीचा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
morya morya ये.
मंगलमूर्ती. गणपती बाप्पा. हा या पोरगे कामाचे नाही, मी बरं ठेवलंय.
आणायच्या आधीच मोदक घेऊन आले बनवायच्या आधी.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला, आला रे आला.
गणपती आला, गणपती आला.
morya. संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती जय
गणपतीच्या नैवेद्यचं आम्ही जेवतोय, अक्षय, प्रणय आणि मी.
बरोबर ना?
इथे वहिनी वाढते,
यावर्षी आमच्या घरी माणसं खूप कमी आहेत.
कमी आहेत आणि जोश पण कमी आहे.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. morya रे बाप्पा morya रे, morya रे बाप्पा morya रे.